नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, शासन निर्णय या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. NCCF NAFED India माध्यमातून महाराष्ट्रातून 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचा निर्णय केंद्र सरकारने घेतल्याची माहिती NCCFच्या व्यवस्थापकीय संचालक अनिस जासेफ चंद्रा यांनी नाशिकमध्ये दिली. नाशिकसह नगर, धुळे, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून कांदा खरेदी करू शकेल. पुढले अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन केली असून आजच या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला आहे. समृद्धी महामार्गालगत 13 कृषी समृद्धी केंद्राच्या उभारणीचं काम सुरू असल्याचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी विधानसभेमध्ये जाहीरपणे सांगितलेले आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानाची भरपाई पात्र शेतकऱ्यांना अदा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते धनादेश प्रदान करण्यात आला. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. संत्रा निर्यातदार शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव आणला जाईल. बांगलादेशाने आयात शुल्क वाढवल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागला. त्यासाठी शासनाने 169 कोटी 60 लाख रुपयाची तरतूद केली असल्याचं या ठिकाणी पणन मंत्र्याने विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क, संत्रा प्रक्रिया, काजू फळपीक पिकासाठी बोर्डाची स्थापना, कृषी पंप वीज जोडणी, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी, अटल सौर कृषी पंप, उपसा जलसिंचन योजनेत वीज सवलत, वीज मनोरे उभारण्यासाठी जमीन मोबदला आदी योजना प्रभावीरित्या राबवून शेतकऱ्याला आर्थिक स्थैर्य देण्याची आमची धडपड असल्याचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बांगलादेशनं संत्र्याच्या आयातीवर 40% शुल्क लावल्याने आपल्याकडे संत्रा निर्यातदार अडचणीत आले होते. त्यांना निर्यातीसाठी आपण 139 कोटी रुपये अनुदान मंजूर केले. कांदा निर्यातीवर निर्बंध आल्याने कांद्याचे भाव घसरले होते. त्यामुळे कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी प्रति क्विंटल रुपये 350 या दराने.
रुपये 851 कोटीचं अनुदान देत असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेअंतर्गत मार्च 2023 अखेर 10 प्रकल्प पूर्ण झाले आहेत. जून 2025पर्यंत उर्वरित 17 प्रकल्प पूर्ण करणार. या वर्षासाठी 2990 कोटी रुपयाची तरतूद केली असल्याची माहिती मिळत आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना सुद्धा सिंचनाचा फायदा होणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंजाबराव देशमुख व्याज सवलत 3 लाखपर्यंतचं पीक कर्जाचं संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्यास 3% व्याज सवलत अनुदान दिलं जातं. या वर्षासाठी 72 कोटी खर्च रुपये करण्यात आलेले आहेत. अटल अर्थसहाय्य योजनेस मुदतवाढ सुद्धा दिली आहे. 428 प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देणार आहोत. त्यासाठी 72 कोटी 42 लाख रुपयाच्या निधीस मान्यता दिली असल्याची माहिती मिळते आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही अपडेट आहे पीक विम्यासंदर्भातील नुकसान भरपाई नाकारलेल्या विमा कंपन्या केंद्राकडे धाव घेतात. त्यांची अपील निकालात काढून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची विनंती केंद्राला करण्यात आलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत पीक विमा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.